एका उत्साही घरमालकाने तर बाहेरून बेल दाबल्याबरोबर आत बेल न वाजताना दिवा कसा लागतो आणि मग कुठेशा दडवलेल्या आरशामध्ये पाहुणा कसा दिसतो, तो जर नको असलेला पाहुणा असला तर आपण आतून एक दुसरी बेल वाजवायची, म्हणजे अशी दाबायची, म्हणजे मग त्या पाहुण्याच्या पायाला एक ऑटोमॅटिक कुत्रा चावून फक्त त्याचं धोतर किंवा पॅन्ट फाडतो, बरं का, पॅन्ट फाडतो. ही सोय आपण कशी केली हे मला सांगत होता. ऑटोमॅटिक वरवंटा सुद्धा त्याच्या डोक्यात पडायची सोय होते, पण काय आहे, तेवढ्यात पाहुणा जरा सरकला तर फरशी फुटायचा संभव, म्हणजे आता डोकं फुटलं तर चालेल, याची फरशी फुटायचा संभव, म्हणून मग त्यांनी ऑटोमॅटिक कुत्रा बसवला होता. या एकदा दाखवीन मजा. मला अगदी आग्रहाचं निमंत्रण केलं. मग मी काय केलं, माझ्या घरी सार्वजनिक सत्यनारायणाची वर्गणी मागायला आलेला एका इस्माला त्याचा पत्ता दिला आणि सांगितलं की ते फार दानशूर आहेत, जा.